yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
कौतुकास्पद काम, आमदार आयुक्तांसह फौज लागली कामाला.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लोकप्रतिनिधी आणि प्रशासन एकत्र आले की शहराचा कायापालट होण्यास वेळ लागणार नाही. मंगळवारी सकाळचे दृश्य पाहून अख्ख्या सोलापूरकरांनी आमदार देवेंद्र कोठे, आयुक्त सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त आयुक्त ravipawar यांचे कौतुक केले. या सर्वांनी स्वतःच्या हातात झाडू घेऊन केवळ स्टंटबाजी न करता महापालिकेची 250 लोकांची फौज स्वच्छतेच्या कामाला जुंपली. चार पुतळा परिसर, खंदक बाग, हुतात्मा बाग हा परिसर या टीमने स्वच्छ केला. एवढेच नव्हे तर महापालिका आयुक्त सचिन ओंबासे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी सर्व अधिकाऱ्यांना घेऊन खंदक बाग, सिद्धेश्वर तलाव, गणपती घाट, हुतात्मा बाग, किल्ला बालोद्यान तसेच Solapur च्या भुईकोट किल्ल्याची पाहणी केली. ज्या ज्या ठिकाणी कामाच्या उणीवा आहेत त्या करण्यासंदर्भात आयुक्तांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले. आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकाराने महापालिका प्रशासन शहर स्वच्छतेबाबत चांगलेच गतिमान झाले. आम्ही केवळ स्टंटबाजी न करता यामध्ये सातत्य ठेवू असे देवेंद्र कोठे म्हणाले.
खंदक बगीचा असेल, हुतात्मा बगीचा असेल, या दोन्ही ठिकाणी 250हून अधिक कर्मचारी आणि तितक्याच संख्येने सामाजिक कार्यात असणारे नागरिक देखील सहभागी झालेले आहेत. स्वतः आयुक्त साहेब व सर्व अधिकारी आम्ही आज स्वच्छता मोहीम केलेली आहे.
तर आयुक्त सचिन ओंबासे यांनीही शहर स्वच्छतेसाठी नागरिकांचा सहभाग हवा अशी अपेक्षा व्यक्त केली.
नागरिकांना आव्हान की आपलं शहर आहे तर आपल्या स्वतःच्या घरासारखं सर्वांनी स्वच्छ ठेवावं.
बऱ्याच दिवसांच्या विश्रांतीनंतर Solapur शहरात मंगळवारी 10:30 वाजता सुरू झाला रिमझिम पाऊस. उजनी धरणातून भीमा नदीत आजपासून सोडण्यात येत आहे 41,600 क्युसेक वेगाने पाणी. उजनी धरणात 74% पाणीसाठा तर दौंडमधून 12,000 क्युसेक पाण्याची आवक सुरू. उजनी धरणातून कालपर्यंत 500 क्युसेक वेगाने कॅनलमधून पाणी सोडून देण्यात येत होते. आज सकाळी 11 वाजल्यापासून ते 800 क्युसेक इतके करण्यात आले. Solapur आणि धाराशिव जिल्ह्यातील ड्रग्ज रॅकेट प्रकरणी तुळजापूरचे माजी नगराध्यक्ष संतोष कदम यांना सोलापुरातून करण्यात आली अटक. ड्रग्ज प्रकरणी आजवर 22 जणांना अटक. बार्शी तालुक्यातील हिंगणी प्रकल्प 100% भरला. भोगावती नदीकाठच्या बार्शी तसेच मोहोळ तालुक्यातील गावांना देण्यात आला सतर्कतेचा इशारा.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Doctor Shirish Valsangkar यांच्या आत्महत्येप्रकरणी गेल्या 2 महिन्यांपासून अटकेत असलेल्या मनीषा माने हिच्या जामीन अर्जावर उद्या होणार निर्णय. दक्षिण Solapur तालुक्यातील रामपूर तलाव पूर्ण भरल्याने या तलावाच्या सांडव्यातून हणमगाव तलावात सोडण्यात आले पाणी. नीट परीक्षा घोटाळा प्रकरणी गेल्या 15 दिवसांपासून अटकेत असलेल्या Solapur च्या संदीप शहा याला मुंबईच्या विशेष सीबीआय न्यायालयाने दिला जामीन. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, पूर नियंत्रणाच्या पार्श्वभूमीवर उजनी धरणातील पाणी जास्तीत जास्त सोडून आषाढी एकादशीपूर्वी वाळवंट परिसर वारकऱ्यांसाठी रिकामा करण्याचे नियोजन. Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी आयुक्त प्रभाग रचना नव्याने करून जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाच्या नगरविकास खात्याकडे पाठवणार प्रस्ताव. निवडणूक आयोग प्रभाग रचनेला अंतिम मान्यता देणार. Solapur आत घोंगडे वस्ती येथे माजी नगरसेवक सुरेश पाटील यांच्या बिपिन पाटील या मुलावर हल्ला केल्याप्रकरणी जोडभावी पोलीस ठाण्यात 28 जणांविरोधात गुन्हे दाखल. Solapur गोवा Solapur या विमानसेवेच्या झाल्या एकूण 18 फेऱ्या. याद्वारे 720 जणांनी केली हवाई सफर. पंढरीत आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातून पंढरपूरला 190 रेल्वे गाड्या धावणार. पंढरपूर देहू रेल्वे गाडी दररोज सुरू करण्याची खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची मागणी. गेल्या 5 वर्षात एसटीचा तोटा अधिकच वाढला. तोटा पोहोचला 10,384 कोटींच्या वर.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
राज्यभरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रभाग रचना करण्यासाठी 6 ऑक्टोबरपर्यंत देण्यात आली. त्यामुळे नोव्हेंबरमध्ये निवडणुका होतील का याबाबत साशंकता. माणुसकीला काळीमा. स्वतः मुख्याध्यापक असलेले आणि पत्नी सरपंच असलेल्या बापाने परीक्षेत कमी गुण मिळाले म्हणून मुलीला बेदम मारले. सांगली जिल्ह्यातील आटपाडी येथील दुर्दैवी घटना. बाप धोंडीराम भोसलेला अटक. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने Solapur शहरातील 2 उड्डाण पुलासंदर्भात काढले 821 कोटींचे टेंडर. रत्नागिरीतील जगबुडी नदीने ओलांडली इशारा पातळी. जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्टचा इशारा. वारी संदर्भात केलेल्या विधानावरून समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अबू आझमी यांनी माफी मागितली. म्हणाले, वारकरी समाजाच्या भावना दुखावल्या असतील तर मी माझे शब्द परत घेतो आणि माफी मागतो. अबू आझमी यांची Facebook post.
Kia, movement that inspires.
Nashik शहरात जून महिन्यात विक्रमी पाऊस. तब्बल 10 वर्षानंतर 315 मिलीमीटर पावसाची नोंद. दमदार पावसामुळे पेरण्यांमध्ये वाढ. राज्यात 23.27% क्षेत्रावरील पेरण्या पूर्ण. विद्यार्थ्यांमधील असमानता दूर करण्यासाठी त्रिभाषा सूत्र स्वीकारले. मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांचे प्रतिपादन. येत्या 4 वर्षात एसटी नफ्यात. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांचं टार्गेट. श्वेतपत्रिका केली जाहीर. कर्जमाफीची हीच योग्य वेळ, निवडणुकीची वाट पाहत बसू नका. माजी गृहमंत्री अनिल देशमुखांचा मुख्यमंत्री फडणवीसांना टोला.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.